दमलीस तू शॉपिंग करून?
हा. I want to eat Cheetos.
जायचं घरी.
I don't want to go home.
Netherlands आणि जर्मनीच्या बॉर्डरवरती फॅशन आउटलेटसाठी आणि आज आम्ही फुल टू शॉपिंग करणार आहोत.
I really like them, all of them. And I like the chocolate.
Choose only one. तुम्ही पण दोघींनी हात मारून घेतला ना, क्रॉक्स घेतले. तुझे दाखव. अरे बापरे.
Confetti. Crockery, crockery, crockery.
Good morning everyone, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण मस्त मजेत आहोत. आज संडे आहे आणि आम्ही घराबाहेर पडलेलो आहोत फिरायला जाण्यासाठी. आज सरप्राईज प्लॅन आहे. आम्ही कुठे चाललोय फक्त हे आहोंना माहिती आहे. तर ते आम्हाला कुठे घेऊन चाललेत काही एक आयडिया नाही आहे. कुठे घेऊन चाललायत सांगाल का?
सरप्राईज आहे म्हणलं.
<laughs>
कशाला विचारायचं?
Just tell us the first letter.
Yes, त्यामुळे आम्ही फक्त म्हटले आम्हाला आपण सगळे बाहेर चाललेलो आहोत, तर गुपचूप गाडीत बसलेलो आहोत आणि निघालो त्यांच्यासोबत. मुली इथे आहे दोघी.
E. First letter सांगा ना.
First letter is S.
Out. M. America. South America.
South अमेरिकेला कारमध्ये आणि असे एकदम पटापट टाकलेत गाडीत तिघी नावाला आणि घेऊन चालले ते. आणि शर्वरीची तर एकदम इमॅजिनेशन एकदम वर हाय लेवलचं असतं, साऊथ अमेरिका, हो की नाही?
South America.
चला बघूया कुठे जातोय ते आणि काय काय करतोय ते आजच्या दिवसभरात.
South America. If you do fast.
आमचा ब्लॉगर बघा, न्यू ब्लॉगर, <laughs> ब्लॉगिंग चालली आहे तिची. बोल तर, ब्लॉग मध्ये बोलतात पण ना.
तुझा न्यू फोन दाखव सगळ्यांना.
बघ माझा न्यू फोन आहे. It's a iPhone 14. नाही, शॉप मधून भेटलो.
भेटलो. कसं करायचं ब्लॉगिंग?
हे बघा काय आवाज पण येतो.
हॅलो ब्लॉगिंग, आता बोल.
आता आपण कुठेतरी असं डिझनीलँडला चाललोय.
<laughs> पोरींचे एकदम एक्सपेक्टेशन एकदम हाय लेवलचे आहेत.
कुठेतरी डिझनी.
डिझनी लँडला चाललंय.
<laughs> डिझनीलँड.
मी असं I got a satisfying thing with me. And I got a medal.
Shimu, mamma कसं बोलते ब्लॉग मध्ये तसं तू पण बोल तुझ्या ब्लॉग मध्ये.
ओके, थांब. दोन हाताने पकडा असं.
पकड आणि बोल. हॅलो एव्हरीवन पासून start.
Hello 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 everyone.
पुढे काय, कुठे चालली काय,
कुठे चाललंय?
अगं तू बोलायचं असतं, सांगायचं असतं काय ब्लॉग मध्ये काय काय.
की आम्ही आज इकडे चाललोय तिकडे चाललोय, कसं बोलतो?
मला माहित नाही कसं.
मध्ये बोलायला.
मग तूच म्हणली ना की ब्लॉग शूटिंग करते म्हणून मी. आपण जेव्हा आलो जाऊ तेव्हा तुला जास्त लोक ओळखायचे नाही ना, तर
नको. नको.
हां.
कुठं गेली, कुठं सर्कलमध्ये किंवा पार्टीला किंवा याला, सगळे म्हणायचे अरे तू संदेशची वाईफ आहे का मग.
नको.
आणि आता उलट झालंय, आता मी कुठे गेलो की लोक विचारतात की अरे तू Pallavi चे हजबंड का म्हणून. <laughs>
उद्या म्हणजे 22 मार्चला माझा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने गेल्या रविवारी शर्वरीच्या बाबाने मला खूप मोठं सरप्राईज दिलं. तर आम्ही बाहेर गेलो होतो, छान धमाल केली. कुठे बाहेर गेलो होतो, काय काय धमाल केली ती या ब्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. फोन करायला आले.
Hello? Hello?
<laughs>
Guys, I actually want to go.
चला आता तुला करायचंय का? इकडे बघ दीदी,
अरे बापरे. <laughs> कर कॉल,
आता परत
चला.
चला.
परत परत परत.
इथे पण लाईन आहे ना? तुम्ही दोघी पण कार ड्राईव्ह करतायत? हा या. <laughs>
क्लॉम्पन म्हणते ते मड मध्ये
तर आता आम्ही आलेलो आहोत रुन मॉलला, जे आहे फेमस Netherlands आणि जर्मनीच्या बॉर्डरवरती फॅशन आउटलेटसाठी. आणि आज आम्ही फुल टू शॉपिंग करणार आहोत. आणि इथे आल्यानंतर मला समजलं की आपण इथे येणार आहोत. आल्यानंतर आम्ही सुरुवात केलेली आहे शॉपिंगला. थोडे थोडे काही काही वस्तू घेतलेल्या आहेत. आता कॉफी ब्रेक झाला आहे, आता कॉफी पितो आणि परत मग लुटण्याचं काम करणार आहोत <laughs> तुम्हाला.
गरम आहे.
गरम गरम. <laughs>
आज गरम आहे ना. सीटवर बसू शकते? No, I want to cool down now. I want to cool down.
Shreemayi एकटीच कुठे चालली आहे?
You don't know the way, but how can you?
<laughs> तिला एकटीलाच फिरायचंय वेगवेगळ्या शॉपमध्ये.
ठेवून घ्या म्हणा.
<laughs> शॉपमध्येच ठेवायचं एखाद्या कुठल्या तरी. गुचीमध्ये जाते की अरमानी.
हा
दमलीस तू शॉपिंग करून?
Huh. I want to eat Cheetos.
जायचं घरी.
I don't want to go home.
चलो चलो.
I have a तुला कुठलं चूज कर. I really like them, all of them. And I like the chocolate.
Choose only one.
I want chocolate.
Okay. खूप सारी आमची शॉपिंग करून झालेली आहे आणि अजून थोडं थोडं काहीतरी पाहणार आणि मग निघणार आहोत, परंतु खूप गर्दी आहे आज इथे. तर आमची शॉपिंग झालेली आहे करून आणि आता थोडी पोटपूजा करण्यासाठी थांबलेलो आहोत. काहीतरी प्रित्झल वगैरे घेतो खाण्यासाठी आणि घराच्या दिशेने निघतो. खूप गर्दी आहे त्यामुळे जास्त व्लॉग बनवता नाही आला, पण काय काय शॉपिंग केली आहे ते आता आम्ही घरी गेल्या तुम्हाला दाखवतो. खूप सारी शॉपिंग झाली आणि सगळ्यांसाठी काही ना काही घेतलेलं आहे आज. मग कोण बघतंय बॅग?
Me.
<laughs> हा सगळे पळाले आपलं आपलं सामान ठेवून तिथे आतमध्येच. झाली एकदाची शॉपिंग.
Money.
वा, तुम्ही पण दोघींनी हात मारून घेतलं ना, क्रॉक्स घेतले. तुझे दाखव. अरे बापरे.
Confetti.
<laughs> आम्हाला घरी येऊन आता 15 ते 20 मिनिट झालेले आहेत आणि मी आत्ता गवार टाकली आहे शिजायला. स्वयंपाकाला लागले संध्याकाळच्या. ते पीठ भिजवून ठेवले चपातीसाठी. तर एकीकडे भाजी वाफती तोपर्यंत कणिक पण भिजेल आणि मग चपात्या करता येतील. हा कांदा कट करते, ते मला कांदा भजी खायची इच्छा झाली आहे म्हणून थोडंसं कांदा आणि बटाट्याची भजी करणार आहे तोंडी लावण्यासाठी. गवार फक्त वाफेवरती शिजवायची आहे, तर मी हिला फोडणी दिली आहे मस्त आणि हळद मीठ घालून वाफून घेणार आहे आधी छान. वाफेच्या पाण्यावरती मस्त गवार शिजते आणि मग शिजत आल्यानंतर ना यामध्ये लाल तिखट आणि दाण्याचं कूट घालायचं. कणिक भिजवलेल्या भांड्यातच मी आता भजीसाठी पीठ भिजून घेणार आहे. कांदा कट झाला आहे आणि आता थोडंसं मीठ घालून याच्यात ठेवते, म्हणजे की याला पाणी सुटेल.
गवार आपली छान वाफलेली आहे. आता यामध्ये आपण लाल तिखट घालूया. आधीच घातलं ना तर वाफेवरती जेव्हा आपण भाज्या बनवतो तेव्हा त्या खाली लागतात बऱ्याच असं आणि मग ठसका उठतो. त्याच्यामुळे भाजी छान शिजत आल्यानंतर न घालायचं लाल तिखट. आणि पुन्हा आता आपण कमी गॅसवरती त्याला 5 मिनिट छान वाफवून देणार आहोत. मग तुम्ही दाण्याचं कूट घालणार असाल तर घालू शकता, नसेल घालायचं तर नाही घातलं तरी चालतं. मस्त बटाटा आणि कांद्याची भाजी. काल आम्ही रूरमॉन्डवरून आल्यानंतर न जेवण, मग मुलींना झोपवणं यामध्ये इतका सारा वेळ गेला. काही शॉपिंग केली ती दाखवायची राहिली. असं जास्त काही शॉपिंग केलेली नाही. म्हणजे की मला माहीत असतं शर्वरीचे बाबा आम्हाला रूरमॉन्डला म्हणजे की घेऊन चाललेले आहे शॉपिंगसाठी. तर मग मी त्यांना आधीच म्हटलं असतं की इतक्या लांब जायलाही नको आणि तिथं सगळे फॅशन आउटलेट आहे, मोठमोठे ब्रँड्स आहेत आणि मग गेलं की आपण काही ना काही घेतो, खर्च होतो. आणि मग प्रत्येक वेळेला नाही का, आता ॲनिव्हर्सरी झाली तेव्हा खूप छान असं गिफ्ट मिळालं. तर एखादी वस्तू जरी आवडली, एखादा छान ड्रेस आवडला तर तो माझ्या साईजचा असेलच असं नाही होत. माझी एक्स्ट्रा स्मॉल साईज किंवा स्मॉल साईजच्या मी ड्रेस वगैरे घेते आणि मग ते फार क्वचित जी आवडली आहे ती नसती कधी कधी. तरी पण मी घेतलेलं आहे. काय काय घेतलं ते दाखवते त्यांचं मन राखण्यासाठी, कारण एवढ्या लांब आम्ही 2 तास प्रवास करून गेलो. तर हा एक छान मला ड्रेस आवडला. हा बघा, हा खूप सुंदर असा ड्रेस आहे. आणि आता ट्युलिप्स गार्डन सुरू होईल किंवा ट्युलिप्स फील्डमध्ये वगैरे आम्ही जाऊ तेव्हा हा छान व्हाईट कलरचा आहे, त्यामुळे तिथे खूप सुंदर ते फुलांच्या ह्याच्यात त्याचे फोटो व्हिडिओ सुंदर येतील. तर हा एक छान असा मी ड्रेस घेतलेला आहे. आणि हा आपला एक लिवाईसमधून मी टी शर्ट घेतला जो मला छान वाटला, <laughs> पिंक कलरचा, एक्स्ट्रा स्मॉल. <laughs> तर ह्या दोन घेतला. आणि शौर्यच्या बाबाचा बर्थडे आता मेमध्ये आहे आणि गेल्या वर्षी मी त्यांच्या खूप मागे लागले होते की आपण जाऊया बाहेर, काहीतरी घेऊन येऊया. एक तर त्यांची कपड्यांची चॉईस ही फार वेगळी आहे, त्यांना त्यांच्या कम्फर्टेबलनुसार त्यांचे आवडते कलर, मग ते त्यानुसार कपडे त्यांना आवडतात. आणि मी बऱ्याचदा घेऊन येते आणि मग ते माझं मन राखण्यासाठी त्या दिवशी घेतात, परंतु ठेवून देतात. असे खूप सारे कपडे आहेत जे कपाटात ठेवलेले आहेत आणि ते कधी घातलेलेच नाही आहेत. तर कपड्यांच्या बाबतीत ते फार चुजी असल्यामुळे यावेळेस मला छान संधी मिळाली, तर त्यांच्यासाठी मी कपड्यांची खरेदी केलेली आहे आणि त्यांना कलर जे जे आवडतात ते पटकन मी बघितलं की हा असा एक त्यांच्याकडे टी शर्ट आहे जो आता खूप जुना झाला, तर म्हटलं की अशा प्रकारे हा सुंदर असा टी शर्ट घेतलेला आहे. छान होता आणि मला आवडला कलर, खूप छान आहे, पिस्ता कलर. तर हा एक टी शर्ट घेतला, तर समरमध्ये ते घालतील, आम्ही जेव्हा बाहेर जातो तेव्हा टी शर्ट लागतात, त्याच्यामुळे मग हा एक टी शर्ट घेतला. हा लिवाईसमध्ये ग्रीन कलरचा असा एक टी शर्ट घेतला त्यांच्यासाठी. त्यांचं फार कपड्यांचं असतं की त्याच्यावरती खूप मोठी डिझाईन नको किंवा काही असं लिहिलेलं पर्टिक्युलर नको, त्यामुळे त्या तिथं गेलोच होतो तर ते घेऊन आलं. आणि हे ऑफिससाठी जेव्हा ते फॉर्मल क्लोथ्स घालतात तर ते शर्टवरती वगैरे असे हे पण घेऊन आलो, पहिले पण खराब झाले होते. आणि ही माझ्यासाठी एक मी जीन्स आणली टी शर्टवरती घालण्यासाठी. तर अशा प्रकारे आमची शॉपिंग झाली आणि मुलींनी क्रॉक्स घेतलेले आहेत, त्यांना आवडतात त्याप्रमाणे. हे अशी आमची शॉपिंग झालेली आहे. तर हा व्लॉग मी म्हटलं की आपण काल एवढं गेलेलो शॉपिंगला आणि काही दाखवलं नाही, तर तुम्ही म्हणाल की अरे तुम्ही शॉपिंगला गेलात, काय आणलं दाखवलं नाही. तर ही छोटीशी झलक. I hope तुम्हाला आवडली असेल आमची शॉपिंग. आम्ही तिथे गेलोत, फिरलोत. मेन म्हणजे हेच होतं की फॅमिलीसोबत बाहेर जाणं, छान वेदर असलं की एक फिरून येणं, टाईम स्पेंड करणं. मग आणि बाहेर गेल्यानंतर ना आपल्याला समजतं की अरे आता सध्या ही ट्रेंड चालू आहे, किंवा आपण तिथे गेल्यानंतर ना लक्षात येतं की अरे आता या या प्रकारच्या डिझाईन आलेल्या आहेत मार्केटमध्ये. खास यासाठी बाहेर पडणं गरजेचं आहे शॉपिंगच्या. म्हणजे प्रत्येक वेळेला गेलं की काहीतरी खूप ढिगभर घेऊन येणं गरजेचं नाही आहे, जाऊन छान फेरफटका मारून येणं आणि काय काय आले त्याच्यावरती एक नजर मारणं, एवढंच माझा हेतू असतो. तर याच नोटवरती आजचा ब्लॉग थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर पटकन आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल अद्याप तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. लवकरच भेटते नवा विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे तुम्ही मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.